सर्वप्रथम Jalna Digital नायकच्या प्लॅटफॉर्मवर अमोल ठाकूर यांचं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
आज महापालिकेचा रणसंग्राम खूप मोठ्या प्रमाणावर तापलेला आहे आणि त्यामध्ये हा दर्शनाताई खोतकर या वॉर्डातून, तुमच्या प्रभागातून असल्यामुळं हा जो प्रभाग आहे हा सगळ्या जालन्याचं लक्ष याकडे आहे. तर लक्षवेधी लढत म्हणून या प्रभागाकडे सगळीकडे पाहिले जात आहे. तर त्या प्रभागाच्या पॅनलमधला तुम्ही एक शिवसेनेचा एक महत्त्वाचा रोल निभावत आहात. तर तुम्हाला पक्षानं मोठी संधी दिलेली आहे. यावेळेला एक तरुण चेहरा समोर आणण्याचा प्रयत्न अर्जुनराव खोतकर असतील, भास्करराव आंबेकर असतील किंवा एकूणच शिवसेनेच्या नेतृत्वानं केला आहे. तर तुम्ही याकडे कसं बघता?
सर्वप्रथम माझे नेते माननीय अर्जुनरावजी खोतकर साहेब, तसेच आमचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख भास्कररावजी आंबेकर साहेब, आमचे युवा सेनेचे सचिव अभिमन्यूदादा खोतकर यांनी मला ह्या प्रभाग क्रमांक 16मधून उमेदवारी दिल्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. खरं तर दर्शना दिदी आमच्या पॅनलमध्ये आल्यामुळे आमचा उत्साह आणखीन वाढलेला आहे, कारण दिदींनी पण भाऊंच्या विधानसभेला आमच्या प्रभागात असतील पूर्ण जालना पिंजून काढला होता आणि त्यांचं एक लोकांवर त्यांच्या माध्यमातून लोकांमध्ये एक त्यांची वेगळी छाप उमटलेलीच आहे.
बरोबर आहे.
आणि त्याचा फायदा निश्चितच आम्हाला होणार आहे. आणि मी स्वतः प्रथमतः महानगरपालिकेची ही निवडणूक मी प्रथम लढवत आहे. माझ्यासोबत आमचे निखिल भैया पगारे आहेत, तसेच पांगरकर काकू आहेत त्यात, आणि हे मागच्या 2-3 टर्मपासून हे नगरसेवक आहेत आणि यांचा अनुभव आणि दिदींची साथ आणि माननीय आमचे अर्जुनरावजी खोतकर साहेब यांनी आमच्या ज्या प्रभागात जे विकास कामं केलेली आहेत त्या माध्यमातून आम्ही या नागरिकांपर्यंत आमच्या प्रभागाच्या लोकांच्या समस्या सोडवण्यास तत्पर राहू आणि येणाऱ्या काळात आमचा नक्कीच जालन्याचा महापौर हा शिवसेनेचाच असेल आणि प्रभाग क्रमांक 16मधून आम्ही चारही उमेदवार 100% निवडून येऊ अशीच आशा व्यक्त करतो. आणि आमचा प्रचार कालपासून म्हणजे सुरू झालेला आहे आणि लोकांचा उत्साह चांगला आहे आणि लोक आम्हाला चांगला प्रतिसाद देत आहेत आणि दर्शना दिदी आल्यामुळं नक्कीच आमचं पॅनलचं म्हणजे शहरभर चर्चा तर आहेच, पण आम्ही 100% विजयी होणार आहोत हीच आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छितो.
धन्यवाद.